आल्यामुळं मी हे झाले होते, डिस्कनेक्ट झाले होते लाईव्हला. आहे का ग
नाही, दोन्ही पण नाही.
बाई?
कॅडबरी.
किती वाजता आहे?
आठ साडेआठला.
परत चुकलंय का? काय आहे की मला नाही लक्षात.
मुंबईहून पुण्याला काहीतरी.
ए हे मुंबई मेरी जान. हाय, नमस्कार. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नाव चुकलंय का माझं घेणं? परत एकदा मराठीमध्ये लिहा. हा, डफरे, ओके, नयन डफरे. सॉरी, नाव घेताना चूक होते. नाही, आता मी ना नागपूरचे ज्युनियर इंजिनियर आपल्या लाईव्हमध्ये कनेक्ट झालेले आहेत, त्यांचं मी अगदी मनापासून स्वागत करते आणि त्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते, कारण की त्यांचं नाव घेताना मी नेहमीच चुका करते. आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. अगदी तुम्हालाही नयन डफरे, तुम्हालाही मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. मग आज तुमचा दिवस कसा गेला? चांगला गेला असेल. ऑफिसमध्येच आहे आता पण. ओके, अजून सुट्टी झालेली नाही. सात वाजत आहेत, सात वाजून जात आहेत. हम्म. मिस्टर पण माझे ड्युटीला गेले आहेत, आले नाही अजून, पण ते दुसऱ्या गावी गेलेले आहेत, यायला वेळ लागेल.
तू तर बोलली सहा वाजतापर्यंत येते.
महाडला महाडला आहेत मग वेळ लागतो म्हटलं.
पत्तर कुठं गेलेले बाबा?
तो तरी गेले होते कुठेतरी गावाला.
पाटील काकीने आपला काकीने.
हां, मी पण एक उखाणा घेऊ काय के.
भाजी भाजी भाजीची भाजी.
<laughs> अनन्या उखाणा घेते, भाजीत भाजी मेथीची भाजी. आबीर बाहेर गेलाय का बघ बरं. ते हे बेबी हे बरं काहीतरी घे बरं, ते हे घे बरं, इथं लावते मी मोबाईलला.
नाही, पाठी पाठी काकीची आता.
थोडंसं ब्लॅकिश वाटतंय वरच्या साईडकडून.
हे हे
नाही ते नाही, बघ बरं काय म्हणतोय तो आबीर. मिनिट, मला त्याचा आवाज येतोय. मोबाईलला काहीतरी प्रॉब्लेम आहे, वरच्या साईडकडून ना असा हे होतोय. हम्म.
बड्डे बॉय सोबत खेळतोय.
ते एक हे होता ना, बो होता ना तुझा, ते दे मला. कनेक्ट करू आपण.
कशाला?
खाते का ती? खाते का ती? तिला दिले होते मी व- वाटीमध्ये खा खायला दिलं होतं, खाते. कुंदन कुमार राज डोडा, हॅलो, हाय, नमस्कार. तू कपडे चेंज कर अनन्या, जायचं नाही का तुला बड्डेला?
आठ साडेआठला.
आठ साडेआठला आहे बड्डे, भरपूर टाईम आहे.
हो.
हे ना हे होतंय, मोबाईल काय तर प्रॉब्लेम होतोय बाबा. अरे बापरे. हम्म. आता राहील व्यवस्थित. <gasps> पडला, पडत होता.